छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले यांना वंदन करून हिंदवी हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेब, शेतकऱ्यांचा, दीनदलितांचा, गोरगरिबांचा, कष्टकऱ्यांचा, कामगारांचा, शिवसैनिकाचा पांडुरंग उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब, युवा सेना प्रमुख माननीय आदित्यजी ठाकरे साहेब यांना नतमस्तक होऊन मानाचा जय महाराष्ट्र. वैभवजी नाईक साहेब, आपण तुम्हाला पहिलं सांगतो ना, शेजारी इथं कुत्ता हाणायला यायला पाहिजे. मला ह्या सभेला यायचं नव्हतं. पक्षानं माझी स्टार प्रचारक निवड करून मला राज्यात सभा दिल्या. त्या नेते मंडळी सगळं उगं शांत ऐकून घ्या, चुळबुळ करू नका आणि सगळ्यांच्या गाड्याला ब्रेके लावा, नसली तर मला काही घेणं देणं नाही. मी इथं आलोय याचा मुदला सगळं हिशोब करायला. काय साहेब लगेचच धरलं का तुम्ही माझ्याकडच? अहो त्याच्याकडे पण कधी कधी धरत जावा, किती पिसाळल्यासारखं अंगावर येतंय. अहो रस्त्याला कोंबड्या पण आडवी आल्या नाही त्या. उद्धव साहेब आले ना, अरे कोणता मायकाला आला उद्धव ठाकरेंना अडवणारा? नाद कुणाचा पण करायचा, उद्धव ठाकरेंचा नाही. पारकर साहेब आर नाही तर पार घुसा, आता सुट्टी नाही. पत्रकार बंधूंनो,
असुरांचा संहार कराया मशाल हाती दे.
आदरणीय पक्षप्रमुखांचं आगमन होत आहे, टाळ्यांच्या गडगडाट स्वागत करा.
शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेबांचं आगमन झालेलं आहे. माननीय उद्धव साहेबांचं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. स्टेजवरती आदरणीय उद्धव साहेबांचं आगमन झालेलं आहे. साहेबांचं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. मी आता सुरुवात केली आहे.
कुटुंब प्रमुख आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचं सहर्ष स्वागत. साहेबांना विनंती आहे, आपण शिवछत्रपती पुतळ्याला हार घालून.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलोत्तम सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. अरे आवाज कुणाचा? कोण आला रे, कोण आला?
कणकवली तालुका आणि राष्ट्रवादीच्या वतीने आदरणीय कुटुंब प्रमुख यांचं स्वागत होईल. कणकवली तालुक्यातील सर्व पदाधिकारी, राष्ट्रवादीचे श्री आनंद चिपळूणकर यांना विनंती आहे, आपण साहेबांचं स्वागत त्वरितच करावं.
माय भगिनींना कुणी न उरला वाचविणारा त्राता. होऊन चंडिका तू रक्षण करण्या ये, असुरांचा संहार कराया मशाल हाती दे. सत्वरी भुवरी ये ग अंबे, सत्वरी भुवरी, सत्वरी भुवरी ये ग अंबे, सत्वरी भुवरी ये. उधे गाई उधे, मशाल हाती दे, उधे गाई उधे. सप्तशृंगी देवी ये, शारदा दुर्गा माते ये, एकवीरा देवी तू ये, अगं काळूबाई म्हणजे दार उघड बये.
ग्रामपंचायत खुडी सरपंच दीपक कदम यांच्या प्रयत्नाने सौ अमिता अनंत कावले आणि कलमठ ग्रामपंचायत सदस्य हेलन कांबळी यांचं येथे प्रवेश होत आहे. सन्माननीय फायर ब्रँड कोळी यांना विनंती आहे, आपण सभा कंटिन्यू करा.
काल परवा नेपाळ मधली काय वाचाळवीराने कोंबड्याच्या पिल्यानी सांगितलं, उद्धव ठाकरे साहेबांनी नीट बोलायचं. अरे तुम्हीच काय, तुमचा बाप जरी आला तर असं बोलू शकत नाही. अरे उद्धव ठाकरेंनी काय बोलायचं हे फक्त ठाकरेच ठरवणार. अरे तू कोण रे? आणि तू सांगतोय 13:30ला सभा घेणार. अरे या 13:30 कुठल्या कुठल्या जगात राहतो तू? 13:30ला सभा घेतो आणि कोणत्या रस्त्यावर जाऊ देत नाही. दम आहे का तुझ्यात? उद्धव ठाकरे म्हणते ते नादाला नाही लागायचं. ज्या रस्त्यात आडवा येचाल त्याच रस्त्यात गाडला जाईल. काय रे, तुमचं ऐकून घेतो म्हणून तुम्हाला काय वाटतंय? आम्ही तुम्हाला भेटतोय? अरे हात, अरे तुम्हालाच काय, तुमच्या 70 पिढीला आम्ही भेट नाही. माझी विनंती आहे, मला 2-3 मिनिटं जास्ती वेळ द्या जरा. साहेब काय झालंय माहितीये का? तुम्हाला जायचं साहेब, पण तुम्हाला जी जी शब्द बोललेत त्याचा याचा मुदला सगळं हिशोब घ्यायचा साहेब. साहेब मस्तीन माजलेल्यांचा माज उतरवायचा आहे. अरे मी कोकणात येतोय म्हणल्यावर आमच्या पोलीस यंत्रणेवरती, आमच्या पोलीस कर्मचाऱ्यावर, अधिकाऱ्यावरती किती दबाव आणलाय बघा. मला नोटीस देण्यात आल्या, नोटीस. आणि काय होत रे नोटीसला? अरे 100 पार केला यात आम्ही राजा हो, ढीग लागला नोटिसाचा. बर नोटीसच द्यायची आहे ना. अरे महाराष्ट्राचे ज्यांना वाटोळ केलं, राख रांगोळी केले, ह्या राणे कुटुंबाला नोटीस द्या. मला आता पोलिसांना विचारायचं आहे, अहो महाराष्ट्र ज्या खाकी वर्दीवर चालते त्या खाकी वर्दीचा 3 13 9 18 ह्या राण्याने केला. काय हो पोलीस अधिकाऱ्यांनो, तुम्हाला गर्व नाही, अभिमान नाही? अरे हे राण्या हातबत्ती संत्र हाणल्यासारखा दारुड्यांनी काय बोलत होता?
दिशील त्याला हाना, त्याला अडवा, ह्याला गाडा, त्याला तोडा. का रे, तुझ्या बापाचं राज्य आहे? कोणाचं राज्य आहे? आणि पोलिसांसमोर पोलिसांना चॅलेंज दिला, त्यावेळेस नोटीस नाही दिली. अरे पोलिसांसमोर म्हणला की पोलीस करून करून काय माझं वाकडं करतील, व्हिडिओ काढून त्यांच्या बायकाला धावते ती. अरे हट, मी सांगतोय राणे काय करते त्या पोलिसांच्या बायका. अरे चुलीवर कसे भाकरी जाळ लावून धडाधडा भाजते त्यांना, तसं तुझं तोंड चुलीत नेऊन भाजते ना धडाधडा जाळ लावून. तू काय हिरोची अवलाद आहे का? याला अजून एक लाईन आत आहे, सारखा डीएनए टेस्ट करायचा, डीएनए टेस्ट करायचा. मला वाटतंय आता ह्याची खरंच डीएनए टेस्ट करायची वेळ आली आहे. ती पण इथं दवाखाना चांगलं नाही तर मला कळलंय, डॉक्टर देखील नेपाळमधनं आणावं लागतं त्याला. मला मुसलमान समाज बांधवाला आवर्जून सांगायचा या स्टेजवरून, अरे राणेंनी भाजपवाल्याकडे सुपारी घेतलेली आहे. महाराष्ट्रातले 18 पट 12 पट बहुजन आणि मुसलमान समाज बांधवांच्या युवकाची डोकी भडकवण्याला दंगल घडवायची आहे. अरे ज्या मराठा समाज बांधवांसाठी रात्रीचा दिवस करून आंदोलन करत असलेले आमचे जरांगे पाटील आणि आमच्या मराठ्यांच्या आया बहिणी त्या ठिकाणी या फडणवीसाचं ऐकून पोलीस अधिकाऱ्यांनी लाठीचार्ज केला, फायरिंग केली, गोळ्या घातल्या. एवढा मराठ्याचा तुला पुळका आला होय? त्यावेळेस का थोबाड बंद होता? त्यावेळेस कुठल्या बिळात सिपूट घालून बसला होता का फडणवीसानं खालनावरनं दाबून टाकलं होतं? अरे सगळी जर उंची काढली ना 3.25 फूट 3.5 फूट देखील भरत नाही. कारण लय अजून चिरफाड करायची होती, पण काय आता साहेबांना बोलायचा वेळ कमी मिळाला. पण संदेश पारकर साहेब जाता जाता एवढा सांगतो, आपली मशाल त्यांच्यात अशी घाला, अशी घाला, पारकर साहेब आर नाही तर पार करा. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी आमदार म्हणजे तुम्ही आमदार ही टॅग लावून फिरणारे आदरणीय आमदार, भावी आमदार संदेश पारकर यांना विनंती करते.